आज आपण या व्हिडिओमध्ये भारत सरकारची आधार कार्ड बनवणारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने देशातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची तर दुसरी आनंदाची व दिलासादायक अशा दोन बातम्या दिल्या आहेत. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सध्याच्या काळात आधार कार्ड हे अत्यंत महत्त्वाचे शासकीय कागदपत्र बनले आहे. आधार कार्डला एक महत्त्वपूर्ण ओळखपत्र मानले जाते. शैक्षणिक, बँकिंग, शासकीय आदी कामांसाठी आधार कार्ड अत्यंत गरजेचे आहे. रेशनिंगसह इतर सरकारी योजनांचा लाभ जसे की लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, PM किसान योजना, मोफत रेशन धान्य योजना इत्यादी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी संबंधित लाभार्थ्यांकडे आधार कार्ड असणे बंधनकारक आहे. आधार सोबत पॅन कार्ड लिंक करण्यात आले असल्याने आधार कार्डचे महत्त्व अधिकच वाढले आहे.
अशातच आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने सर्व आधार कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी दिली आहे. UIDAI ने आधार कार्डशी संबंधित फसवणुकीच्या घटना टाळण्यासाठी सर्व भारतीय नागरिकांना विशेष खबरदारी घेण्याची सूचना केली आहे. बँकेपासून पोस्ट ऑफिसपर्यंत जिथे जिथे तुमचे आधार कार्ड लिंक असेल तर सावध व सतर्क राहा, कारण फसवणुकीच्या घटनांमध्ये मागील काही दिवसांपासून प्रचंड प्रमाणात वाढ झाली आहे. अशा प्रकारची फसवणूक रोखण्यासाठी UIDAI कडून वेळोवेळी जनतेसाठी अलर्ट जारी केले जातात. UIDAI ने आपल्या अधिकृत ट्विटर हँडलवरून ट्विट करून सर्व आधार कार्ड धारकांना सांगितले की तुमचा वन टाइम पासवर्ड म्हणजेच OTP आणि बँक खाते व वैयक्तिक माहिती कधीही कुणाला अजिबात देऊ नका. तुम्हाला UIDAI कडून आधार OTP विचारण्यासाठी कॉल, SMS किंवा ईमेल कधीही केला जात नाही. त्यामुळे अशी माहिती कोणासोबत देखील शेअर करू नका, अन्यथा तुमची मोठी फसवणूक देखील होऊ शकते. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने सांगितले की जर का तुम्हाला तुमचे आधार कार्ड अधिक सुरक्षित बनवायचे असेल तर तुम्ही मास्क आधार कार्ड बनवून घेऊ शकता.
आता आधार कार्ड धारकांसाठी दुसरी आनंदाची व दिलासादायक बातमी पाहूया. केंद्र सरकारची आधार कार्ड बनवणारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ India अर्थात UIDAI ने एक मोठा व चांगला निर्णय घेतला आहे. यामुळे देशभरातील सर्व आधार कार्ड धारकांना दिलासा मिळाला आहे. फ्री म्हणजे मोफत आधार कार्ड अपडेट व दुरुस्ती करण्याची मुदत दिनांक 14 जून 2025 रोजी संपणार होती. अर्थात 14 जून 2025 ही मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची शेवटची तारीख होती. मात्र युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने व केंद्र सरकारने पुन्हा एकदा Free Aadhaar card update करण्याची मुदत वाढवली आहे. ही तारीख आता एका वर्षासाठी वाढवण्यात आली आहे. म्हणजेच आता तुम्ही 14 जून 2026 पर्यंत मोफत आधार कार्ड अपडेट करू शकता. UIDAI ने म्हटले आहे की देशभरातील लाखो आधार धारकांसाठी मोफत ऑनलाईन कागदपत्रे अपलोड करण्याची सुविधा पुन्हा एकदा वाढवण्यात येत आहे. आता तुम्ही पुढच्या वर्षापर्यंत म्हणजेच रविवार 14 जून 2026 पर्यंत आपले आधार कार्ड ऑनलाईन पोर्टलवरून मोफत अपडेट करू शकता. प्राधिकरणाने सांगितले की 14 जून 2025 पासून पुढील एका वर्षासाठी म्हणजे 14 जून 2026 पर्यंत मुदत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, ही मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा फक्त आधार प्राधिकरणाचे अधिकृत ऑनलाईन पोर्टल myaadhaar.uidai.gov.in वरच मिळणार आहे. मात्र जर का तुम्ही आधार केंद्रावर जाऊन आधार कार्ड अपडेट केले तर त्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील, म्हणजे तुम्हाला तेथे फी भरावी लागणार आहे. याबाबतची संपूर्ण माहिती केंद्र सरकारची संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून शनिवार दिनांक 14 जून 2025 रोजी एक पोस्ट करून दिली आहे. म्हणून ज्या ज्या लोकांना त्यांच्या आधार कार्डवरील माहिती बदलायची असेल किंवा आधार कार्ड अपडेट करायचे असेल त्यांच्याकडे आता पुढच्या वर्षी 14 जून 2026 पर्यंतचा वेळ आहे.